मित्रांनो नमस्कार. 2 शिरोही, 1 बीटल अशा 3 शेळ्या आणि 1 सानेन बोकड विक्रीसाठी आहे. हे पहा, सुरुवातीला ही पहा 2 शिरोही मधली ही शेळी, ही आहे 4 दातावर, वजन 45 किलो, दुसऱ्या वेताला 1 महिना गाभण आहे, दूध चालू आहे या शेळीला, पाहू शकता आपण प्युअर शिरोहीमध्ये आहे. आणि यानंतर ही पहा शिरोहीमध्ये ही पाट आहे 4 दातावर, वजन 45 ते 50 किलोपर्यंत, प्युअर शिरोहीमध्ये आहे ही पण, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी आहे 4 दातावर, उंची 35 इंच, गाभण आहे, खाली समजून देणे आहे. ही प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस वगैरे. आणि यानंतर सानेन क्रॉस, सानेन क्रॉस हा बोकड आहे 5 महिन्याचा, वजन 20 ते 25 किलोपर्यंत, गुलाबी स्किन, मार्बल सिंग वगैरे पहा. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.